तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या दिंड्यांना आता शासनामार्फत 20,000 रुपये एवढं अनुदान प्रति दिंडी दिलं जाणार आहे आणि त्याविषयीचा अनुदान वितरणाचा GR देखील आलेला आहे. तर या GRमधून आपण या अनुदानाविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. जसं की हे जे अनुदान आहे ते किती दिंड्यांना दिलं जाणार आहे, त्याचबरोबर या अनुदानाचं वितरण हे कशा प्रकारे होणार आहे आणि दिंडीमधील कोणत्या व्यक्तीच्या खात्यावरती हे अनुदान टाकण्यात येणार आहे, या सर्व विषयाची माहिती आपण या GRमधून पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया या GRमधील या विषयाची सविस्तर माहिती. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही इथे पाहू शकता. तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील आषाढी एकादशी यात्रा सन 2025 करिता मानाच्या 10 पालख्यांसोबत येणाऱ्या दिंड्यांना प्रति दिंडी रुपये 20,000 इतके अनुदान देण्यासाठी प्रशासकीय मंजुरी देण्याबाबत. आणि त्यानंतर या GRची दिनांक 14 जून 2025 तुम्ही येथे पाहू शकता. त्यानंतर या GRची प्रस्तावना आहे. प्रस्तावनेनंतर येथे शासन निर्णय देण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामधील माहिती आता आपण येथे पाहूयात. तर गतवर्षीप्रमाणे याही वर्षी सन 2025 मध्ये तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील आषाढी एकादशी यात्रा सन 2025 करिता मानाच्या 10 पालख्यांसोबत 1109 दिंड्यांना प्रतिदिंडी 20,000 रुपये इतकं अनुदान हे देण्यात येणार आहे. आणि एकूण जो खर्च होणार आहे तो खर्च येथे देण्यात आलेला आहे 2,21,80,000 रुपये इतका एकूण खर्च या अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे या येथे तुम्ही पाहू शकता इतके अनुदान वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर हे सर्व अनुदान जे आहे ते वितरित करण्यास या खर्चास 20,000 रुपये प्रतिदिंडी इतकं अनुदान देण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही त्यानंतर येथे पाहू शकता विभागीय आयुक्त पुणे यांनी गेल्या वर्षीप्रमाणे मानाच्या 10 पालख्यांसोबत 1109 दिंड्यांना प्रतिदिंडी 20,000 रुपये इतकं अनुदान हे वितरित करण्याच्या बाबतीत कार्यवाही करण्यात यावी. तर यांना देण्याचे जे निर्देश आदेश आहेत ते येथे देण्यात आलेले आहेत. तर या अनुदानाचं वितरण कशा प्रकारे होणार आहे त्याविषयीची माहिती येथे आहे. तर दिंडी प्रमुखाच्या खात्यावर म्हणजे जो दिंडी प्रमुख आहे त्याच्या खात्यावर हा निधी जमा करण्यात येणार आहे आणि तशा प्रकारच्या कार्यवाहीसाठी आभासी वैयक्तिक ठेवलेखा VPDA प्रणालीला निर्देश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. तर एकूण ज्या दिंड्या असणार आहेत त्या असणार आहेत 1109 आणि या 1109 दिंड्यामधील जे प्रमुख दिंडी प्रमुख आहेत त्यांच्या खात्यावरती या निधी हा जो अनुदान आहे 20,000 रुपये इतकं अनुदान जे आहे ते या दिंड्यांच्या प्रमुखांच्या खात्यावरती जे आहे ते जमा करण्यात येणार आहे. तशा प्रकारचे निर्देश आदेश या शासन निर्णयान्वये देण्यात आलेले आहेत आणि कार्यवाही कशा प्रकारे होणार आहे याविषयीची माहिती खालीलप्रमाणे देण्यात आलेली आहे. पण जी महत्त्वाची माहिती आहे की या दिंडीचं जे अनुदान आहे ते कोणत्या व्यक्तीच्या अकाउंटवरती येणार आहे? तर ते येणार आहे दिंडी प्रमुखाच्या खात्यावर. आणि एकूण किती दिंड्यांना या अनुदानाचा लाभ दिला जाणार आहे? तर त्या दिंड्या असणार आहेत 1109 दिंड्या की ज्यांना या अनुदानाचं वितरण होणार आहे. आणि या जे अनुदानाचं वितरण होणार आहे त्यासाठी एकूण जो खर्च शासनाने त्यास मान्यता देण्यात आलेली आहे तो खर्च असणार आहे 2,21,80,000 रुपये. इतका खर्च या अनुदानास जो आहे तो करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि ही होती माहिती याविषयीची सविस्तर की ही आषाढी वारीतील ज्या दिंड्या आहेत की त्या दिंड्यांना किती अनुदान दिलं जाणार आहे प्रतिदिंडी, त्याचबरोबर या दिंड्यामधील कोणता जो व्यक्ती आहे की ज्याच्या खात्यावरती हे अनुदान जमा होणार आहे आणि त्याचबरोबर या अनुदानामध्ये म्हणजेच किती दिंड्यांचा समावेश असणार आहे, या सर्व विषयांची माहिती आत्ताच आपण या GRमधून पाहिलेली आहे. तर ही होती माहिती या GR विषयीची, या अनुदानाविषयीची.